पायथ्याशी राहणारा मुलगा आहे. तर माझा परिचय करून देतो. मी अनिकेत भागडे, अनिकेत राजेंद्र भागडे, आदिवासी गायक, राहणार वारंगुची, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो बघा, ह्या कलाकाराला दिसत नाही, जरी डोळ्यानं अपंग असेल पण आपल्याला एक कला आहे. तर आमचे सुनील दादा हे आज आमच्या पाड्यावर म्हणजे इथं आलेले आहेत. तर त्यांनी आज माझी मुलाखत घेतल्याबद्दल त्यांचा मी मनोगत आपले आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मला गाणं बोलायला चान्स दिला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांची मंडळी पण आहे, तर सगळे आहेत, तर त्यांचे खूप खूप मी असे आभार व्यक्त करतो की अनिकेतला तुम्ही कला सादर करायला लावली, तर त्याबद्दल मी सर्व तळसायचे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे असतील, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सगळे क्रांतीवीर असतील, त्यांना कोटनकोटी मानाचा मुद्रा, कारण की त्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. तर एक मी गीत तुमच्यासमोर सादरा करतो. हा या भारत देशासाठी रक्त सांडवले ह्या वीरांनी, या भारत देशासाठी रक्त सांडवले ह्या वीरांनी, अरे अन्यायाविरोध तलवार घेतली हातात ह्या वीरांनी, अरे अन्यायाविरोध हातात घेतली तलवार ह्या वीरांनी. जसा शिवबा माझा राजा, अरे लाडला एक क्रांतीवीर भावा, जसा शिवबा माझा राजा तसा लाडला एक क्रांतीवीर भावा. गोड्यावर दे हो नसार आया बहिणीच करे रक्षण, गोळ्यावरती होऊन स्वार आया बहिणीच करे रक्षण, आया बहिणीच करे रक्षण. या भारत देशा सांडविल रक्त हातात घेतली तलवार, भारत देशासाठी सांडविल रक्त हातात घेतली तलवार. आई कळसो आई मातेच आशीर्वाद घेतलाय त्यांनी, आई भवानी आई पाठीशी आई शोभाच्या वखती, आ आशीर्वाद देती आहे लस शोभा जर, अन्यायाविरोध घेतले तलवार आज तो हातात र, आज तो हातात र. भारत देशासाठी सांडविले रक्त अनिकेत दादाच्या या गाण्यातून सुंदर आले बोल, सुनील दादाने केले श्रवण. भारत देशासाठी सांडविले रक्त हातात घेतली या तलवार, भारत देशासाठी सांडविले रक्त हातात घेतली या तलवार, भारत देशासाठी सांडविले रक्त हातात घेतली या तलवार.
तर कसं वाटतं मित्रांनो? कारण की ज्या अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. मी सुनीला मागच म्हटलो, सुनीला म्हणले की आणखी तुझ्याकडून वक्ते चुकते चुकीचं येऊ शकतं, पण दादा माझ्याकडून चुकीचं काहीच येऊ शकत नाही, कारण की मी
आज एक मस्त, आता तुम्हाला काय आवडतं सगळ्यात जास्त मस्त एक
मला फेवरेट सगळ्यात भजन बिजन आवडतो आणि
चांगलं एकदम मस्त सगळ्यांना आवड असं एक भजन करा.
ओके. तर सुनील दादांकडून परत एक ऑफर आलेली आहे. तर मी एक तुमच्यासमोर एक शिवरंजनी म्हटला एक अभंग म्हणून दाखवतो. तर त्या तत्पूर्वी मी एक काय सांगतो तेवढं फक्त ऐका. अहो सुनील दादा, तुम्ही मला म्हणले की आणखी दादा तुझ्याकडून चुकू शकतं, पण दादा माझ्याकडून चुकू शकत नाही. मी कधी कोणाला वाईट बोलत नाही, कोणाला काहीच नाही. फक्त जातीभेद न करता आयाबहिणीचं तुम्ही रक्षण करा, कारण की ज्या आयाबहिणीचं आपण रक्षण करू त्याच आयाबहिणी आपलं रक्षण करतील. कारण की समजा तुमच्या
वा, बरोबर बरोबर, टाळ्या एकदम मस्त, बरोबर बोलले. हा.
ठीक आहे. तर मग मी एवढं बोललो असेल तर काय माझ्याकडून परफेक्ट काही चुकीचा शब्द गेला असेल तर मला क्षमा करा. मग तुमच्यासमोर मी भजन गाऊन दाखवतो. तर कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. एक गाऊ आम्ही वेदोबाचे नाम, एक गाऊ आम्ही वेदोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता, अनेकाचे काम नाही आता, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा वाटा सूक्ष्म दुसरे, केला राजभार चाले ऐसा, केला राजभार चाले ऐसा, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा वाटा सूक्ष्म दुसरे, लावणी मृदुंग श्रोते टाळघोष, लावणी मृदुंग श्रोते टाळघोष, शेवो ब्रह्मरस आवडीन, शेवो ब्रह्मरस आवडीन, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुसरे, मोडोनी वाटा वाटा सूक्ष्म दुसरे, तो का म्हणे महा पातके पतीक, तो का म्हणे महा पातके पतीक, जीवन मुक्त वारे वेळो मात्रे, जीवनमुक्त वारे वे हो मात्रे मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तरे, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तरे, मोडोनिया वाटा वाटा सूक्ष्म दुस्तरे. केला राजभार चाले आईसा, केला राजभार चाले आईसा, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तरे, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तरे, मोडोनिया वाटा वाटा सूक्ष्म दुस्तर. आ अरे रामकृष्ण हरी. तर सुनील दादा, खूप आनंद श्रवण केल्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो की अनिकेत सिंगरला तुम्ही आज गवन म्हणायला लावली, अभंग म्हणायला लावलं, भजन म्हणायला लावलं, गाणी म्हणायला लावले. खूप चांगली भाग्याची गोष्ट आहे आणि खरंच मला आज पब्लिक लाईव्ह तुमच्यामुळे बघते. तर माझं एक सांगणं आहे, तर असा कलाकार जर कोणाला भेटत असेल तर त्या कलाकाराला नक्कीच तुम्ही अशीच साथ द्या आणि प्रोत्साहन द्या. आणि तुमच्या तुमच्या प्रोत्साहनाची गरज आज ह्या कलाकारांना आहे, तर आमच्यासारख्या कलाकारांना तुम्ही समजून घ्या. आणि खरंच माझ्याकडून काही चुकलं असेल तर अनिकेत दादाला नक्कीच उद्धार अंतःकरणाने क्षमा करा. मी काही मोठा कलाकार नाही, मी काही मोठा वक्तृत्व नाही आणि मी सहज असाच एक गरिबाचा मुलगा आहे. मी वारगुसला राहतो.
तुम्ही म्हणायचं. हं, थांबा. तुम्हाला असं असं एखादं.